सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाय नमः. साबळे आणि पाटोळे परिवारातर्फे आपणास आग्रहाचं निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी मंगल एम फार्म, कैलासवासी सुदाम यशवंत साबळे यांची नात सौ रुक्मिणी व श्री शिवाजी सुदाम साबळे, राहणार साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांची सुकन्या.
चिरंजीव अनिकेत एमटेक, कैलासवासी केशवराव निवृत्ती पाटोळे पाटील आणि श्रीमती शोभा केशवराव पाटोळे पाटील यांचे कनिष्ठ चिरंजीव, राहणार सांगवी, पुणे.
यांचा शुभविवाह रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचं योजलं आहे. विवाह स्थळ आराधना मंगल कार्यालय, बेल्हे जेजुरी हायवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
साखरपुडा, टिळा व हळदी समारंभ रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत विवाहस्थळी. निमंत्रक श्री राहुल शिवाजी साबळे, कुमार बाळशीराम शिवाजी साबळे व समस्त साबळे परिवार आणि आप्तेष्ट.